दर्यापूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांना मोठा आत्मविश्वास दिसत आहे. नगराध्यक्ष पदासाठी मंदाकिनी सुधाकर भारसाकडे निवडून येतील, असा विश्वास काँग्रेस नेते सुधाकर भारसाकडे यांनी व्यक्त केला आहे. दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर भारसाकडे यांनी सांगितले आहे की मागील निवडणुकीत काही चुका झाल्या होत्या, मात्र या निवडणुकीत कोणतीही चूक होणार नाही. सुधाकर भारसाकडे यांनी पुढे सांगितले आहे की सर्वसामान्य जनता सर्वधर्म समभावाने काँग्रेसला साथ देईल आणि नगराध्यक्ष पदावर उमेदवार विराजमान होईल. विशेष म्हणजे नगरपालिकामध्ये भ्रष्टाचार नाहीसे होईल आणि नागरिकांना मूलभूत सुविधा घरोघरी उपलब्ध होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दर्यापूरमध्ये परिवर्तनाची लाट आणि नागरिकांचा सहभाग या निवडणुकीत काँग्रेससाठी आशादायक चिन्ह ठरू शकते.
जनतेला आता बदल हवा आहे. जनता या लोकांना कंटाळलेली आहे, कारण की मागच्या 5 वर्षामध्ये नगर परिषदमध्ये पैसे दिल्याशिवाय कोणतंच काम झालं नाही. गोरगरीब जनतेला खूप त्रास झाला. छोटे छोटे कामं असतात त्या लोकांचे, त्या कामासाठी वारंवार चकरा माराव्या लागल्या, परंतु तिथं ऐकणारा कोणी नव्हता. त्यामुळं जनतेचा मागच्या सत्ताधाऱ्यांवर खूप रोष आहे आणि त्यामुळं काँग्रेस पक्षावर आज लोकांचा जो विश्वास आहे, लोकांना माहीत आहे आम्ही जे बोलतो ते करतो. खोटे आश्वासनं लोकांना देत नाही, जे आमच्याकडून होते तेच आम्ही सांगतो. त्यामुळं लोक आज आमच्या सोबत आहेत आणि नक्कीच यावेळेला लोक बदल घडवणार हे निश्चित आहे.
आपल्या विकास कामाचा व्हिजन काय राहणार?
निश्चितच मागच्या 1-1.5 वर्षाच्या आधी नगर परिषदची हद्दवाढ झाली. जो साईनगर भाग आहे तो गायवाडी ग्रामपंचायतमध्ये होता आणि इकडला बाबळीचा टाटानगरचा जो भाग आहे तो लेगाव ग्रामपंचायतमध्ये होता. परंतु हद्दवाढ झाल्यानंतर ह्या दोन्ही साईड, मग ते साईनगरची साईड असो का टाटानगरची साईड असो, ही नगर परिषद क्षेत्रामध्ये समाविष्ट झाली. समाविष्ट करत असताना किंवा हद्दवाढ करत असताना प्रथम ही जेव्हा घोषणा शासनाने केली त्यावेळेला डेव्हलपमेंटचा जो निधी असतो तो सोबत द्यायला पाहिजे असतो, परंतु तसं शासनाने केलं नाही. त्याकरता आमची जर सत्ता तिथं आली, काँग्रेसचा नगराध्यक्ष जर तिथं बसला तर निश्चितच आम्ही तो हद्दवाढीचा जो निधी आहे तो शासनाकडून खेचून आणून त्या प्रभागाचा, त्या विभागाचा, त्या एरियाचा छोटे छोटे कामं आहेत, नाले आहेत, रस्ते आहेत, सौंदर्यीकरणाचे विषय आहेत, कुठं मंदिराचे सभागृह आहेत, ते करण्याचे आम्ही प्रयत्न करू. त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे आणि ते पैशाच्या जोरावर लोकांना आमिष दाखवत आहेत, परंतु लोक त्यांच्या पैशाला बळी पडणार नाहीत. आमच्याकडे पैसा जरी नसला तरी लोकांचा विश्वास आमच्यावर आहे आणि आम्ही लोकांच्या कामामध्ये सतत असतो, रात्रंदिवस लोकांचे कामं करत असतो. त्याच्यामुळं लोक आम्हाला या वेळेला चांगला प्रतिसाद देणार आहेत. आमची लढत भाजपसोबतच आहे, दुसऱ्या कोणासोबत नसून भाजपसोबतच आमची लढाई आहे. आणि आमची जी विचारधारा आहे, आम्ही सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वांना सोबत घेऊन चालतो. त्याच्यामुळं सर्व समाजाचा, मग तो हिंदू असो, मुसलमान असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, माळी असो, तेली असो, कुमार असो, या सर्व 18 पगड जातीचा विश्वास आमच्यावर आहे. उद्याला 12:30 वाजता मौलाना आझाद हायस्कूलच्या बाजूला पटांगणावर आपल्या ऑल इंडियाचे खासदार इम्रान प्रतापगढी साहेब यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. त्यांच्यासोबत खासदार बळवंतरावजी वानखडे, माजी पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर व amravati जिल्ह्याचे ग्रामीणचे अध्यक्ष सन्मान्य बबलूभाऊ देशमुख हे सुद्धा हजर राहणार आहेत. तेव्हा मी दर्यापूर शहरातील जनतेला आवाहन करणार आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या सभेला यावं आणि त्यांचे विचार ऐकून घ्यावेत.